मौजे अंधोरी येथील रहिवासी सौ पार्वतीबाई शिवाजी पवार यांनी त्यांच्या घरासमोरील अनधिकृत अतिक्रमण केलेली जागा खुली करून देण्यासाठी माननीय गटविकास अधिकारी यांच्याकडे दिनांक 5/8/2025 रोजी पत्र देऊन पहिल्यांदा त्यांनी आमरण उपोषणास बसणार आहे असे त्यांनी कळवले होते. तसेच त्याच अर्जात त्यांनी दिनांक 15 ऑगस्ट 2025 रोजी ग्रामपंचायत कार्यालय अंधोरीच्या पुढं सकाळी ठीक 7:30 मिनिटांनी आत्मदहन करणार असे त्यांनी बीडीओ साहेबांकडे अर्ज देऊन कळवले होते. त्यानुसार आम्ही दिनांक 14/8/2025 रोजी त्यांच्या घरी जाऊन त्यांची विचारणा करण्यासाठी आम्ही गेलो होतो, पण त्यांची काही भेट झाली नाही. त्यांचे पती आणि त्याच्या मुलांची भेट झाली. त्यांना आम्ही समजून सांगण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्या समोर गडासमोर एक खड्डा होता, तो खड्डा बुजून त्यांच्या घराच्या समोर आम्ही सगळी स्वच्छता वगैरे करून घेतली आहे. आणि त्यांचं सध्या मॅटर हे न्यायप्रविष्ट असल्यामुळे न्यायालयाचा निकाल येईपर्यंत आपणास सर्वांना वाट पाहावी लागेल. तोपर्यंत त्यांच्या समोर जे
दोन्ही पार्टी
माने, निवृत्ती संतराम माने त्यांनी अतिक्रमण केले, त्यांची अशी तक्रार आहे. आणि आज रोजी त्यांना मुलबाळ आणि पत्नी वगैरे नाही आणि त्या जागी दुसरं कोणीतरी दंडमशाही करून त्यांना मारहाण करणे किंवा शिवीगाळ करणे असा प्रकार घडत आहे म्हणून त्यांनी सांगितले आहे. त्यानुसार आम्ही ग्रामपंचायतमार्फत त्यांना नोटीस देऊ आणि आपल्या न्यायालयाचा निकाल लागेपर्यंत त्या जागेमध्ये कोणीही जाणार नाही असं आम्ही प्रतिबंध करू आणि त्या जागेमध्ये आम्ही ग्रामपंचायतमार्फत बॅनर लावू आणि त्यांनी आम्हाला प्रशासनाला सहकार्य करा, आम्ही प्रशासन देखील त्यांच्यासोबतच आहे, कोणावर बी अन्याय होणार नाही अशी ग्रामपंचायत कार्यालय अंधोरीतर्फे आम्ही काळजी घेऊ.
चार काढण्यापेक्षा मला द्या चांगलं कोणीतरी चांगलं ज्याचं असेल त्याचं द्या.
चांगलं.
माननीय न्यायालयाच्या निर्णयानुसार ग्रामपंचायत पुढील कारवाई करण्यास तयार आहे. तेव्हा आपण दिनांक 15/8/25 रोजी ग्राम
पाण्यामध्ये एक माळ आहे, खाली घरात मग ते सगळं भरून आलं. मालक लोकांच्या नोकर होते किती विचाराला. मग बाळ होतं एक 9 महिन्याचं. मग घरात
त्यांनीच कळवले सर अर्जामध्ये त्यांच्या आपल्या तक्रारीच्या अनुषंगाने आपले मिळकत क्रमांक 140चे सबळ पुरावे ही नोटीस मिळताच तात्काळ ग्रामपंचायत सादर करावे, जेणेकरून ग्रामपंचायत पुढील कारवाई करणे सोयीस्कर होईल. सर यांना आम्ही त्यांच्या मिळकतीचे आम्ही पुरावे मागले सर, काशी दाखल करा म्हणून. त्यांनी म्हणजे आमच्याकडे डॉक्युमेंट वगैरे काही नाही, ते जळून गेले म्हणजे वाहून गेले म्हणजे सर.
म्हणजे आता आमचा एक मचलामध्ये गेलेला आहे साहेब. आमचे काय खोटे नाही तर, आणि आम्ही काय अतिग्रहण केलेलं नाही.
तसेच आपल्या तक्रारीत आपण सदरील प्रकरण न्यायप्रविष्ट असल्याचे कळले आणि त्यांनीच कळवले आपल्याला प्रकरण न्याय.
आता सदस्य बी असते इथले.
माझ्या घरासमोर अतिक्रमण केलं. कोणी? मग ते निवृत्ती माने, मग ते माणूस मेला.
निवृत्ती माने.
हं.
अतिक्रमण केलं.
हां, घरासमोर म्हणजे रस्ताच पूर्ण अडवला.
तुमची जागेवर.
माझी बी नाही जागा आणि त्याची बी नाही. माझा बाहेर यायचा रस्ता आहे आणि नाली आहे.
हं.
नालीवर त्यांना अतिक्रमण केलं. त्याच्यावर मी 7 वर्ष झालं ग्रामपंचायतीला येते.
हं.
हे ग्रामपंचायत न्याय देत नाही.
हं.
पोलीस स्टेशनला जाते, ते म्हणतात आमचं काम नाही बाई, तू ग्रामपंचायतीला जा.
हं. हं.
आज 7 वर्षे झालं. मग ती मेल्यानंतर आता पंचमी दिवशी मी अडाणी आहे म्हणलं मॅडम, अडाणी अडाणी असल्यामुळं पंचमी दिवशी माझा अर्धा अंग वायू गेलेला आहे. पंचमी दिवशी ती वारली, जी अतिक्रमण केली ती, त्यांना मूल बाळ नव्हतं.
हं.
आज स्वतंत्र माझी भीत आहे, पडायला झाली आहे माझी भीत.
हं. हं.
मी या गावानं रडत फिरले पंचमी दिवसापासून, ह्या घरी त्या घरी सांगत, कोणी ग्रामसेवक बोलत नाही, सरपंच बोलत नाही, मला कोणी साथ देत नाही. पोलीस स्टेशनला गेलो, पारी निवडाले म्हणते तू पोरं घेऊन ये ग तू बाहेर. ग्रामपंचायतीला त्याची नोंद लागू दिली नाही. मॅडम लागत असली तर लावा, नाही त्यांचं असलं तर, पण सत्य काय आहे ते मला सत्य द्या. आज स्वतंत्र दिन आहे नाही, मी स्वतंत्र कशी होत नाही या गावामध्ये? एक मी लंगडी बाई हा अर्ध्या वायू गेले म्हणून मला का लोक बोलत नाही? मी रडत बी फिरलं तर आज 7 वर्ष झालं पोलीस स्टेशनला जाते. ते म्हणतात महागलं महाग गेलं, तुम्ही आता इथून पुढे सांगा. मला आयलाबाई कुलकर्णी पशी ह्या गोष्टीसाठी कंबरेल पाडून साडी फेडून मारले. हे सगळेच लोक होते आणि हीच लोक मारणारे होते, त्याचे हे नातवाई पुतणे. तर साडी फेडली तर हे सावळे साहेब सुद्धा त्या दिवशी होते, मी हो काही साहेब होते तिथं सुद्धा म्हणले पोलीस स्टेशनमध्ये, मी एक अडाणी बाई हाव, अंग वायू गेलेली हाव आणि मला काही भाव भावकी नाही. माझे 2 मुलं, एक नात आहे, सून आहे आणि माझे मालक आहे. ह्याच्याशिवाय मला भाऊ नाही, भावकी नाही. ते म्हणतात की अशीच.
दिनांक 13/8/2025 रोजचा आहे. प्रति श्रीमती पार्वतीबाई कौशाबाई शिवाजी पवार, राहणार अंधोरी, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर. विषय: घरासमोरील अनधिकृत अतिक्रमण केलेली जागा खुली करून रस्ता करण्याबाबत. संदर्भ क्रमांक 1. मान्य गट विकास अधिकारी, पंचायत समिती अहमदपूर यांच्याकडे दाखल केलेला आपला अर्ज दिनांक 5/8/2025. नंबर 2 संदर्भ: मान्य गट विकास अधिकारी, पंचायत समिती अहमदपूर यांचे पत्र जा क्र पंचायत कार्य 4/6/25 03/699 दिनांक 6/8/2025. उपरोक्त संदर्भ विषयानुसार आपणास कळवण्यात येते की आपण दिनांक 5/8/25 रोजी मान्य गट विकास अधिकारी, पंचायत समिती अहमदपूर यांना पत्र देऊन माझा ग्रामपंचायत मिळकत क्रमांक 140 हा आहे. माझ्या घरासमोरील अंधोरी ते अहमदपूर जाणारा रस्ता आहे. माझ्या दारालगत भिंत बांधकाम स्वतंत्र मालकीचे आहे. निवृत्ती संतराम माने यांनी माझ्या भिंत बांधकामात बाहेरून पश्चिम बाजूस भिंतीलगत दंडमशाहीने अतिक्रमण केले आहे व अतिक्रमणधारक व्यक्ती निवृत्ती संतराम माने यांचे निधन झाले आहे.
सदर प्रकरण.
हे तुम्ही अतिक्रमण काढायचं कुठेतरी तुम्ही आम्हालाच विचारा की तुमचं आट, तुमची जागा, तुमचं बॉन्ड, तुमचं रजिस्ट्री.
ही सत्य आहे का तुम्ही सांगा. हे ग्रामसेवक साहेब, अजून हे सरपंच साहेब, ही सत्य आहे का? आणि अतिक्रमण केलेलं हे गपची बसते आणि जे माणूस सत्य सांगत त्यांना म्हणते की ही झालं. माझी नोटरी भेजून गेली म्हणल्यावर.